नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो आणि सोबतच अशा परिस्थितीमध्ये आठवड्यातून दोन वेळा हवामानाचा अंदाज आपण देतो. त्यानुसार आज दिनांक अठरा जूनपासून रविवार दिनांक बावीस जूनपर्यंत वातावरण कसं राहील याचा अंदाज आपण देणार आहोत. आधी सांगितल्याप्रमाणे अठरा दिवस रखडलेला मान्सूनच्या वाऱ्यांनी बहुतांश महाराष्ट्र व्यापला आहे. भारतीय हवामान खात्याच्या या नकाशावरून हे स्पष्ट होते की मान्सूनच्या वाऱ्यांनी जरी राज्य व्यापले तरी दमदार सार्वत्रिक पाऊस नसल्यानं शेतकरी सध्या संभ्रमात आहेत. स्क्रीनवरील या नकाशामध्ये सोमवार ते आत्तापर्यंत कुठं किती पाऊस झाला हे दर्शवलं आहे, ज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. मात्र सार्वत्रिक आणि दमदार पाऊस कोकणाव्यतिरिक्त कुठेही मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचं आढळत नाही. आज दिनांक अठरा जूनची स्थिती या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे आहे. पूर्व विदर्भ सोडल्यास उर्वरित भागात ढग दिसत आहे. आज अठरा तारखेला विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. दक्षिण मराठवाडा बहुतांश आज म्हणजे अठरा तारखेला कोरडा राहील. या नकाशात एकोणावीस तारीख म्हणजे गुरुवारी काय परिस्थिती राहील याबाबत दाखवले आहे, ज्यामध्ये सरासरी ढगाळ वातावरणात व पावसात नकाशात दाखवल्याप्रमाणे थोडी वाढ पूर्व विदर्भात वाढ व इतर राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. त्यानंतर गुरुवार दिनांक एकोणावीस तारखेला कुठे किती तापमान राहील हे दर्शवणारा नकाशा हा सोबत दिसत आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे आणि तापमान तिथं वाढल्यामुळं त्यांना अंदाज येत नाही, त्यामुळं तापमानाचा सुद्धा आढावा आपण देत आहोत. या नकाशामध्ये शुक्रवार दिनांक वीस तारखेला कुठं किती तापमान आहे हे दर्शवणारा हा नकाशा सोबत तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. या नकाशामध्ये शुक्रवार दिनांक वीस जूनची पावसाची परिस्थिती दर्शवण्यात आलेली आहे, ज्यानुसार दक्षिण मराठवाड्याव्यतिरिक्त इतर भागात हलका व विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस दिसत आहे.
पुढच्या या नकाशामध्ये शनिवार व रविवार दिनांक एकवीस व बावीस जूनला स्क्रीनवर दाखवलेल्या नकाशाप्रमाणे विखुरलेल्या स्वरूपाचा हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र शनिवार रविवार कोरड्या हवेच्या प्रमाणात वाढसुद्धा दिसत आहे. सारांश बुधवार दिनांक अठरा ते रविवार दिनांक बावीस दरम्यान कुठं किती पावसाची शक्यता आहे ते दर्शवणारा हा नकाशा आहे. यानुसार या पाच दिवसामध्ये सार्वत्रिक दमदार पाऊस कोकणाव्यतिरिक्त कुठेही नसून विखुरलेल्या स्वरूपाचा प्रामुख्यानं हलक्या पावसाची शक्यता पुढील पाच दिवसात वर्तवण्यात आली आहे. तोही विखुरलेल्या स्वरूपाचा राहील, त्यामुळं सार्वत्रिक पाऊस या पाच दिवसामध्ये राहणार नाही. दमदार पाऊस, खूप मोठा पाऊससुद्धा या पाच दिवसात राहणार नाही आणि त्यानुसारच शेतकऱ्यांनी स्थानिक परिस्थितीनुसार नियोजन करावे. मात्र मी अजून सांगतो, सुरुवातीपासून मी सांगत होतो की पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय कुठल्याही शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घेऊ नये. जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणी केल्यास उगवण शक्तीवर मोठे परिणाम होऊ शकतात. त्यामुळं शंभर मिलीमीटर पाऊस पडून जमिनी थंड झाल्यानंतरच पेरणीचा निर्णय घ्यावा. अजून कुठल्याही पेरणीला काहीही उशीर झालेला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांनी विनाकारण घाई करू नये. सिंचनाची व्यवस्था असेल तर कापसाची लागवड शेतकरी करू शकतात. धन्यवाद.